नमस्कार, आपण पाहता jansevanews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. vidhanParishadच्या 0.5 औरंगाबाद विभाग पदवीधर मतदारसंघाची मतदार यादी तयार करण्यासाठी ऑफलाईन फॉर्म किनवट तहसील येथे उपलब्ध आहेत आणि इस्लापूर येथे jansevanews, जनसेवा आयुर्वेद दवाखाना इथं आमच्याकडे उपलब्ध आहेत. जे विद्यार्थी ज्यांची ग्रॅज्युएशन झाले, पोस्ट ग्रॅज्युएशन झाले, या लोकांनी विधान परिषदेमध्ये आपले हक्क मतदान करायचे जर असेल त्यांनी हे फॉर्म भरावे. जे जुने जे लोक आहेत, जे पदवीधर ज्यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीला वोटिंग केले त्यांनीही नव्याने फॉर्म हा भरून घेणे योग्य ठरेल. त्यामुळे यांची तारीख ऑक्टोबर महिन्यापासून सुरू झाली, 30 ऑक्टोबर, आणि लास्ट जी शेवटची जी तारीख आहे 6 नोव्हेंबरपर्यंत त्यांची फॉर्म भरण्याची मुदत राहील. आणि त्यानंतर आपले फॉर्म वगळले की नाही यांचीही 6च्या नंतर पाहणी स्वतः किनवट तहसील म्हणा, माहूर तहसील म्हणा या ठिकाणी जाऊन करायची असते. त्यामुळे जे विद्यार्थी आहेत ज्यांनी आतापर्यंत विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक उमेदवार म्हणून किंवा एक वोटर म्हणून ज्यांना आपले हक्क गाजवायचे आहेत, आपले हक्क अधिकार जे आहेत ते वोटिंगद्वारा करण्यासाठी, त्यामुळे आपलं वोटर म्हणून नाव येण्यासाठी हे ऑफलाईनचा फॉर्म भरणे योग्य आहे. त्यामुळे त्यासाठी कागदपत्र आधार कार्ड, मतदार कार्ड आणि ग्रॅज्युएशनची मार्कलिस्ट आणि TC 10वीची अशा प्रकारे कागदपत्र घेऊन आम्हाला संपर्क साधू शकता. आणि त्यानंतर आमच्याकडं जो की तहसील अधिकारी यांनी पाठवलेला PDF form आमच्याकडे उपलब्ध आहे आणि तो फॉर्मही भरून देण्याची इथं सवलत आहे. त्यामुळे सर्व नवतरुणांनी प्रत्येक पदवीधर असेल त्यांच्यापर्यंत हे क्लिप जावे, व्हिडिओ जावे, जेणेकरून त्यांनी आपले हक्क अधिकार अंमल करेल. जय हिंद.